महाराष्ट्राचे चर्मकार विकास संघाचे संस्थापक अध्यक्ष संजय हरिश्चंद्र खामकर यांनी नुकतीच शिर्डी लोकसभा मतदारसंघातून बळीराजा पार्टी पक्षाकडून नुकताच खासदारकीचा उमेदवारी अर्ज दाखल केला असून यावेळी पक्षाचे पदाधिकारी महेंद्र धाडवे, सत्यप्रकाश अर्जुने, जाकीर अन्सारी, विनोधन मोरिया, अरुण गाडेकर, ॲडव्होकेट आनंद लहामगे, ॲडव्होकेट अविनाश शेजवळ, सिमोन जगताप आदींसह विविध पदाधिकारी हजर होते. याप्रसंगी बोलताना संजय खामकर म्हणाले की शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या विकासात आजी माजी खासदारांना विकास कामाची कामे करण्यात अपयश आले असून त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारे विकासाचा अजेंडा नाही. खासदार लोखंडे हे निळवंडेचे श्रेय घेत असतील तर मग महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व माजी महसूल मंत्री थोरात यांचे निळवंडे योगदान नाही का, असा सवाल विचारात खासदार वाकचौरे यांचे वय झाले तरी त्यांना सत्तेचा मोह सुटत नसल्यानं आपणही उमेदवारी करत असल्याचं संजय खामकर यांनी सांगितलंय.
शिर्डी लोकसभेतील पत्रकार आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचं मी या ठिकाणी प्रथमतः स्वागत करतो. शिर्डी लोकसभेतील आज मी 38 शिर्डी लोकसभेकरता उमेदवारी अर्ज भरलेला आहे. गेल्या 15 वर्षात माजी आमदार यांना 5 वर्ष आणि आजी आमदार यांना 10 वर्ष जे दिलेले आहेत आणि त्यातून त्यांचं शिर्डी लोकसभेला जे योगदान म्हणावं, जे कार्य म्हणावं ते निराशजनक असं आहे. समाजावर आपण एवढं प्रेम करून 15 वर्ष या दोघांना दिले, परंतु या दोघांच्या माध्यमातून कुठेही शिर्डी लोकसभेचा विकास होताना दिसत नाही. म्हणून मी शिर्डी लोकसभा आणि तमाम शिर्डी लोकसभेतील जनतेची माफी मागतो. ज्या समाजामध्ये हे दोघं आजी माजी आमदार खासदार जन्माला आले त्या समाजाकरता सुद्धा यांचं योगदान शून्य आहे. फक्त आपल्या परिवाराला मोठं करायचं आणि आपल्या स्वार्थाकरता आपल्या पदाचा वापर करायचा, हे स्वार्थी राजकारण या दोघांनी गेले 15 वर्ष केलेलं आहे. हे समाजाचे झाले नाहीत तर हे आम जनतेचे, शिर्डी लोकसभेतील मतदारांचे कसे होणार? म्हणून आज आम्हाला या ठिकाणी चर्मकार विकास संघाचा महाराष्ट्राच्या राज्याचा अध्यक्ष म्हणून समाजावर आपण जे प्रेम करतात, समाजाला प्रामुख्याने प्राधान्य देऊन निवडणुकीमध्ये एक तोलामोलाची साथ देण्याचं काम आपण करतात, अशा परिस्थितीमध्ये पुढचे 5 वर्ष सुद्धा आपले वाया जाऊ नये, विधायक कामं या लोकसभा मतदारसंघामध्ये व्हायला पाहिजे. शेतीचा प्रश्न असेल, युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न असेल, कष्टकरी कामगारांचा प्रश्न असेल, वंचितांचा प्रश्न असेल, या सर्व प्रश्नावर हे दोघं आजी माजी खासदार हे अपयशी झालेले आहेत. आणि याचं दुःख वाटतं की आज लोकसभेच्या या सगळ्या मतदारसंघामध्ये जर आपण बघितलं तर या दोघं उमेदवाराविषयी अत्यंत नाराजी आणि चीड अशी या जनतेमध्ये निर्माण झालेली असताना सुद्धा या मोठ्या पक्षांनी यांना उमेदवारी दिली, म्हणजे उमेदवारी या शिर्डी लोकसभेवर लादलेली आहे असं मला प्रामुख्याने वाटतं. आज आपण जर बघितलं तर वाकचौरेंच्या संदर्भामध्ये जर बोलायचं असेल तर त्यांना 5 वर्ष मिळाले आणि त्यांनी 5 वर्षामध्ये फक्त 1 लाख 2 लाख 1 लाख 2 लाख अशा पद्धतीचं समाज मंदिराचं किंवा किरकोळ रस्त्याचे कामं केले, परंतु ते विसरले की लोकसभा मतदारसंघ किती मोठा आहे आणि आपण लोकसभेमध्ये जातो आहोत आणि लोकसभेमध्ये शिर्डी लोकसभेचे प्रश्न मांडायला पाहिजे, विकासाचे प्रश्न मांडायला पाहिजे, शेतकऱ्यांच्या विषयीचे आणि शेतकऱ्यांना पुढे घेऊन जाण्याच्या करता पाण्याचा प्रश्न असेल, खताचा प्रश्न असेल, कीटकनाशक औषधाचा प्रश्न असेल किंवा शेतीपूरक ज्या काही वस्तू शेतीकरता लागतात आपल्या शेतकरी बांधवांना, त्याच्याकरता हे कुठेही प्रश्न मांडताना दिसले नाही, याचं दुःख खऱ्या अर्थाने होतं. आज जर बघितलं शिर्डीमध्ये विमानतळ आहे, रेल्वे स्टेशन आहे, समृद्धी मार्ग झालेला आहे, असं इन्फ्रास्ट्रक्चर या शिर्डी लोकसभेमध्ये असताना सुद्धा यांना शेतकऱ्यांच्या हिताकरता, युवकांकरता, महिलांकरता किंवा वंचित कष्टकऱ्यांकरता मोठमोठे शेतीच्या माध्यमातून शेतीला पुरस्कृत असणारे उद्योग व्यवसाय आणता आले नाहीत, IT क्षेत्रातल्या काही कंपन्या येथे आणता आल्या नाहीत किंवा मोठमोठे हॉस्पिटल या ठिकाणी आणता आले नाहीत. ही खऱ्या अर्थाने या दोघांच्याकडून शोकांतिका मानावं लागेल. अशा पद्धतीचं यांचं हे काम गेल्या 15 वर्ष यांनी खासदारकीच्या माध्यमातून स्वतःच्या स्वार्थाकरता काम केलं आणि 15 नाही 25 वर्ष शिर्डी लोकसभेला मागे ढकलायचं काम या दोघांच्या माध्यमातून झालेलं आहे. शिर्डी लोकसभेतील जनतेची खरी मागणी युवक, प्रामाणिकपणे काम करणारा आणि ध्येय असणारा, विकासाचं ध्येय असणारा असा उमेदवार अपेक्षित असताना हे दोघं उमेदवार लादल्या गेलेत. आणि हे दोघं उमेदवारांचा जर राजकीय प्रवास आपण बघितला तर शिवसेनेने यांना उमेदवारी, माझ्या खासदाराला उमेदवारी दिल्यानंतर त्यांनी शिवसेनेत पदाधिकारी तर कुठे वाढवले नाही, शिवसेना तर वाढवली नाहीच, परंतु शेवटच्या क्षणाला त्यांनी शिवसेनेशी गद्दारी केली आणि दुसऱ्या पक्षात गेले. आणि दुसऱ्या पक्षाचा त्यांचा प्रवास आपण बघितलेला आहे. काँग्रेस असेल किंवा भाजप असेल किंवा इतर पक्षामध्ये त्यांनी अनेक निवडणुका लढल्या, त्यांना प्रत्येक निवडणुकीमध्ये अपयश पदरात पडलं. याचं कारण म्हणजे त्यांनी केलेला हा गद्दारीचा ढोंगेबाज कावेपणा आणि त्याच्या माध्यमातून या माझे खासदाराला हे आतापर्यंत नाकारलेलं आहे. आणि आता मोदी लाटेमध्ये जे मागचे 2 टर्म 10 वर्षापासून जे
पण उमेदवार आहेत. त्याच्यानंतर आता यावर्षी बिहारला पण उमेदवार आहेत आपले. 2019ला आपण लोकसभेमध्ये अन्य राज्यात पण निवडणूक लढवलेली आहेत आणि महाराष्ट्रात विधानसभासुद्धा लढवली आहे. महत्त्वाचा मुद्दा की बळीराजा पार्टीचे शिर्डी लोकसभाचे अधिकृत उमेदवार संजयजी खामकर साहेब यांनी जो आपल्या पुढे शिर्डी मतदारसंघाची जी विवेचन मांडलं, तर त्याच्यात मला एवढंच एक फार ठळक शब्दामध्ये दोन वाक्यामध्ये असं म्हणता येईल की इथले जे दोन्ही माजी खासदार आहेत त्यांनी लखोबा लोखंडेची भूमिका केली असं म्हणायला काही हरकत नाही. आणि त्या नाटकाचं नाव आहे तो मी नव्हेच. आणि ही नाटक जनतेला फसवणूक झालेली आहे आणि या नाटकेतून आता लोकांना न्याय मिळण्यासाठी खामकरजी या मैदानामध्ये उतरलेले आहेत आणि तो आपला जाहीरनामा राबवण्यासाठी या जनतेला एक शपथपत्रसुद्धा दाखल करतील का बा मी निवडून आल्यानंतर मी हे मुद्दे राबवणार म्हणून. हा त्यांचा एकंदरीत या मतदारसंघाचा आढावा आहे.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.